नमस्कार मित्रांनो, संपूर्ण 12वीच्या इतिहासाची सिरीज आपण घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, याआधी आपण 8 चॅप्टर पाहिलेले आहेत, इन डिटेल सर्व इम्पॉर्टंट नोट्ससह पाहिलेले आहेत. जर तुम्ही ते 8ही चॅप्टर जर अजूनपर्यंत पाहिले नाहीत तर मित्रांनो आपल्या अगोदरच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहून घ्या. तसेच मित्रांनो सर्व टॉपिक इम्पॉर्टंट आहेत. 12वीचा इतिहास जो आहे तो मित्रांनो सर्व म्हणजे 1100 शतकापासूनचा जो स्वातंत्र्य आल्यानंतर जागतिक जी महायुद्धे झाली त्यात भारताचं काय होतं त्यापर्यंत मित्रांनो हा 12वीचा इतिहास आहे. तर मित्रांनो भरपूर वास्ट सिलेबस आहे, पण आपण थोडक्यात माहिती देऊन या सिलेबसला भरपूर इम्पॉर्टंट टॉपिक्समध्ये कन्व्हर्ट करून मित्रांनो आपण याला बनवलेलं आहे. तर मित्रांनो अतिशय इम्पॉर्टंट आहेत, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जावा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक 1 पहा, पहिल्या महायुद्धात टिंबटिंब व तुर्कस्तान या राष्ट्रांचा पराभव झाला. तर मित्रांनो आपल्याला माहित आहे पहिल्या युद्धात जर्मनीचा पराभव झाला. दुसऱ्या महायुद्धात मित्रांनो जर्मनीचे नेतृत्व हिटलर करत होता. हे आपण सर्व मागल्या लेक्चरमध्ये पाहिलेलेच आहे. तुम्ही जर मित्रांनो जर चॅप्टर 1 पासून जर करत आला ना मित्रांनो ही सिरीज, तर तुम्हाला हा 9वा चॅप्टर जो चालला ना तर त्यामध्ये तुम्हाला काहीच नवीन वाटणार नाही. तर मित्रांनो अतिशय सोपं पडेल तुम्हाला हा 12वीचा इतिहास. 12वीच्या इतिहासावरती जास्त करून आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये क्वेश्चन विचारले जातात. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक 2 पहा, 1935 मध्ये टिंबटिंब भारतापासून वेगळा करण्यात आला. तर मित्रांनो भारतापासून म्यानमार हा 1935 मध्ये वेगळा करण्यात आला, त्याआधी तो भारतामध्ये इन्क्लूड होता. त्यानंतर पहा 1947 मध्ये पहिली टिंबटिंब परिषद भरवण्यात आली. तर मित्रांनो पहिली आशियाई परिषद भरवण्यात आली 1947 मध्ये. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट क्वेश्चन आपण काढलेले आहेत, हे असेच क्वेश्चन विचारले जातात. नेक्स्ट पहा, पुढील संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा असा क्वेश्चन आहे. तर तुम्ही बाकीच्या 3 ज्या बरोबर जोड्या आहेत त्या पण लक्षात ठेवायच्या आहेत. तर चुकीची जोडी हे पहा, आफ्रिकी ऐक्य परिषद जे आहे ते मँचेस्टर येथे झालं होतं आपलं. तर मँचेस्टर येथे आफ्रिकी ऐक्य परिषद झाली होती, आशियाई ऐक्य परिषद झालेली नव्हती मित्रांनो. तर 1900 सालची जी अखिल आफ्रिका अखिल आहे मित्रांनो, अखिल आफ्रिका ऐक्य परिषद लंडनमध्ये झाली होती. पॅरिसमध्ये मित्रांनो 1919 मधली पहिली अखिल आफ्रिका ऐक्य परिषद झाली होती. थोडंसं कन्फ्युजन आहे मित्रांनो तिन्ही जोड्या, तर मित्रांनो व्यवस्थित लक्षात ठेवायचा, क्वेश्चन येणार म्हणजे येणार. त्यानंतर बघा बांडुंग परिषद मित्रांनो बांडुंग येथे झाली होती. ही जोडी सोपी आहे. त्यानंतर पहा, दिलेल्या कारणापैकी योग्य कारण निवडून विधान पूर्ण करायचं आहे. तर मित्रांनो दुसऱ्या महायुद्ध काळात आफ्रिकेतील स्वातंत्र्य चळवळ अधिक तीव्र झाली. त्याचं कारण काय होतं तर मित्रांनो, आफ्रिकेतील वसाहतींनी परकीयांचे वर्चस्व झुगारून टाकले. त्यानंतर आफ्रिकेत पाश्चात्य शिक्षण पद्धती होती. त्यानंतर दुसऱ्या महायुद्ध काळात इंग्रज व फ्रेंच यांनी वसाहतींना अधिकार द्यायला सुरुवात केली. त्यानंतर पाश्चात्य देश दुसऱ्या महायुद्धात गुंतले गेले. त्यामुळे आफ्रिकेतील स्वातंत्र्य चळवळ अधिक तीव्र झाली. जसं की आपल्या भारतात सुद्धा मित्रांनो दुसऱ्या महायुद्धात इंग्रजांना आपण मदत नाही केली, त्यामुळे भारतात जी चळवळ होती त्यामुळे इंग्रज कमकुवत झाले, त्यांचे दुसऱ्या महायुद्धात भरपूर नुकसान झाले आणि त्यामुळे भारताच्या चळवळीला, स्वातंत्र्य चळवळीला अधिक तीव्रता मिळाली होती. सेम आफ्रिकेतही तसंच झालं मित्रांनो. त्यानंतर पहा <clears throat> दुसऱ्या काळात त्यामुळे मित्रांनो हे सर्व कारणे आहेत, त्यामुळे ती चळवळ अधिक तीव्र झाली आणि इंग्रजांनी व फ्रेंचांनी वसाहतींना अधिकार द्यायला सुरुवात केली मित्रांनो. त्यानंतरचा पहा बांडुंग परिषद काय होती तर मित्रांनो बांडुंग परिषद ही भारताने 1947 मध्ये घेतलेल्या पहिल्या आशियाई परिषदेत आशियाई प्रादेशिक वादाची संकल्पना आकारास आली मित्रांनो. तर आशियातील जनतेचे प्रश्न परस्पर सहकार्याने सोडवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर या पार्श्वभूमीवर 1955 मध्ये इंडोनेशियातील बांडुंग येथे आशियाई व आफ्रिकन राष्ट्रांची परिषद भरली मित्रांनो. म्हणजे 1947 फक्त आशियाई परिषद सर्व आशियांसाठी होती. त्यानंतर आशिया व आफ्रिकन या दोन्ही खंडाची मित्रांनो एक राष्ट्रीय परिषद भरली 1955 मध्ये इंडोनेशियातील बांडुंग येथे. नंतर बघा या परिषदेत आफ्रो आशियातील जनतेच्या प्रश्नांची चर्चा, जागतिक शांततेस प्राधान्य आणि परस्पर सहकार्यावर भर देण्याचे ठरले. त्यानंतर बघा बांडुंग परिषदेमुळे नव्याने स्वतंत्र झालेल्या आशिया आफ्रिका खंडातील जनतेचे प्रश्न मागण्यास लागण्यास भरपूर प्रमाणात मोठी मदत झाली मित्रांनो. त्यानंतर आफ्रिकी ऐक्य कल्पना काय होती मित्रांनो, तर आफ्रिकी ऐक्याचा विचार पहिल्यांदा मांडणाऱ्या HS Williams यांनी इसवी सन 1900 मध्ये लंडन येथे पहिली अखिल आफ्रिका ऐक्य परिषद भरवली. या परिषदेला हजर असणाऱ्या WEB दुब्वा या कृष्णवर्णीय नेत्याने आफ्रिकी ऐक्य कल्पनेला चालना दिली. इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यानंतर पहा 1919 मध्ये पॅरिस येथे अखिल आफ्रिका ऐक्य परिषद भरवली. त्याच्या पुढाकाराने पुढेही काही परिषदा भरवल्या गेल्या. या परिषदामुळे आफ्रिका खंडात आफ्रिकेची ऐक्याची कल्पना जनमानसात रुजू लागली. त्यानंतर पहा मित्रांनो, ब्रिटिश आणि ब्रह्मदेश यांच्यात तीन युद्ध झाली. ती कोणती युद्ध, कशी झाली ती मित्रांनो इन डिटेल आपण पाहणार आहोत. त्यानंतर पहा 1960 पर्यंत म्यानमार म्हणजेच ब्रह्मदेश एक छत्री अंमलाखाली आणणाऱ्या येथील राज्यकर्त्यांनी मणिपूर जिंकून आसामवर ताबा मिळवला. तर या घटनेने ब्रिटिश व म्यानमार यांच्यात पहिले युद्ध झाले मित्रांनो. म्यानमारमधील दोन इंग्रज नागरिकांना म्यानमारच्या राज्यकर्त्यांनी दंड ठोठावला. हे निमित्त करून ब्रिटिशांनी म्यानमारवर आक्रमण करून त्यांचा काही भाग मिळवला मित्रांनो. म्यानमारचा थिबा राज्याचे फ्रान्सशी वाढत चाललेले संबंध व ब्रिटिश व्यापारी कंपनीला केलेला दंड या कारणांवरून तिसरे ब्रह्मी युद्ध झाले मित्रांनो. या युद्धाने ब्रिटिशांनी संपूर्ण म्यानमार आपल्या नियंत्रणाखाली आणला. अशा रीतीने ब्रिटिश अंमलाखाली प्रदेशाचे संरक्षण करणे व म्यानमारचा प्रदेश मिळवणे या उद्देशाने ब्रिटिश व ब्रह्मदेश यांच्यात तीन युद्धे झाली. तर मित्रांनो, ब्रह्मी युद्ध, तिसरे ब्रह्मी युद्ध मित्रांनो लक्षात ठेवा, ब्रिटिश व ब्रह्मी देश यांच्यात झाले होते. ब्रह्मदेश, जुना ब्रह्मदेश म्हणजे सध्याचा म्यानमार. तर मित्रांनो लक्षात ठेवा, अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर पहा, दुसरे महायुद्ध संपताच निर्वसाहतीकरणास अधिकच वेग आला. तर मित्रांनो, दुसऱ्या महायुद्धाने वसाहतवादी राष्ट्रांचे कंबरडे मोडले. इंग्लंड व फ्रान्स ही राष्ट्रे कुमकुमीत झाल्याने त्यांचे वसाहतीवरील नियंत्रण कमी झाले. तर मित्रांनो, दुसऱ्या महायुद्धानंतर आशिया आफ्रिकी खंडातील राष्ट्रांमध्ये राष्ट्रवादाला चालना मिळून स्वातंत्र्य लढा प्रखर होऊ लागला. महायुद्धानंतर आशिया आफ्रिकी खंडातील पाश्चात्य शिक्षणाचा प्रभाव, त्यातून मिळालेली स्वातंत्र्य, समानतेची मूल्य, लोकशाही पद्धतीबद्दलचे आकर्षण यामुळे जनतेत जागृती घडून चळवळी तीव्र झाल्या मित्रांनो. या कारणामुळे इंग्लंड, फ्रान्सने या देशांना अधिकार देण्यास सुरुवात केली. त्यातूनच निर्वसाहतीकरणाला अधिक वेग आला मित्रांनो. तर मित्रांनो, आपला मुख्य मुद्दा काय होता? निर्वसाहतीकरण जगात कसं झालं? तर मित्रांनो, आपण आफ्रिकेचं बघितलं, आशियाचं पाहिलं आणि शेवटी म्यानमारचं पाहिलं, म्हणजेच ब्रह्मदेशाचं. ते ब्रह्मीयुद्ध वगैरे तुम्ही लक्षात ठेवा, अतिशय इम्पॉर्टंट आहे. हा टॉपिक थोडासा मित्रांनो कठीण टॉपिक मानला जातो, पण एकदा लक्षात राहिलं ना मित्रांनो, ह्याच्यावरती बरेचसे क्वेश्चन विचारण्यासारखे आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. काही अडचण आल्यास मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण या 12वीचं जे पुस्तक आहे मित्रांनो, त्या पुस्तकाच्या संपूर्ण जी PDF आहे ती आपण या टेलिग्रामवरती टाकतोय. तर मित्रांनो, ज्याला संपूर्ण पुस्तक वाचायचं आहे तो संपूर्ण पुस्तकही वाचू शकतो. पण आहे कसं होतं मित्रांनो, एकदम MPSCचा पहिल्यांदा सिलेबस इतका वास्ट आहे की आपल्याला एवढं करणं शक्यच नाही. म्हणून मित्रांनो आपण एक थोडक्यात नोट्स काढलेले आहेत. तर मित्रांनो, आपण याआधी जग निर्वासितीकरण पाहिलेलंच आहे. आता जो नेक्स्ट टॉपिक नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत तो शीतयुद्ध. तर शीतयुद्धच्या मित्रांनो आपल्याकडे नोट्स रेडी आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी, हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांनो लाईक करत चला, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर हा शेवट लास्टचा चॅप्टर आपला, म्हणजे टोटल 12 चॅप्टर आहेत. तर मित्रांनो 10वा चॅप्टर चालू आहे. तर टोटल 12 लेक्चरमध्ये तुमचा संपूर्ण 12वीचा इतिहास इथे कव्हर होतोय. तर मित्रांनो चॅनलला फक्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.